ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या एकशे दहाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक साठावा. यततो ह्यपि कौन्तेय पुरुषस्य विपश्चितः इंद्रियाणि प्रमाथीनि हरन्ति प्रसभं मनः. अर्थ, कारण हे कुंतीनंदन, रसबुद्धी राहिल्याने प्रयत्न करणाऱ्या विद्वान मनुष्याची सुद्धा बलवान इंद्रिये त्याच्या मनाला जबरदस्तीने हरण करतात. भाषांतर, हे कौन्तेय, अंतर्मुख झालेल्या पुरुषाचे कितीही प्रयत्न चाललेले असले तरी सुद्धा उच्छृंखल इंद्रिये त्याच्या मनास जबरदस्तीने रसाकडे ओढून नेतात. पहा, व्याख्या अशी आहे की जो स्वतः प्रयत्न करतो, साधन करतो, प्रत्येक काम विवेकपूर्वक करतो, आसक्ती आणि फलेच्छेचा त्याग करतो, दुसऱ्याचे हित इच्छितो, दुसऱ्याला सुख मिळो, दुसऱ्याचे कल्याण हो असा भाव ठेवतो आणि तशीच क्रियाही करतो, जो स्वतः कर्तव्य अकर्तव्य सार असार जाणतो आणि कोणकोणत्या कर्माचा काय काय परिणाम होतो हेही जाणतो, अशा विद्वान पुरुषासाठी येथे यततो ह्यपि पुरुषस्य विपश्चितः. पहा, म्हणजे जो पाहतो आणि यत्नसुद्धा करतो, अशा यद्यपि म्हटलेलं आहे की त्या पुरुषाची सुद्धा इंद्रिय बलवान इंद्रिय म्हटलेलं आहे त्यांनी, ती त्याच्यापेक्षा बलवान होऊन ती त्याला त्याचं हरण करतात, म्हणजे त्याच्या त्या बुद्धीचं हरण करतात, जी व्यवसायात्मिका बुद्धी म्हटलेली आहे, त्याच्या त्या कामाशी संदर्भित म्हणजे स्वधर्माशी संदर्भात असलेली बुद्धी म्हटलेली आहे, तिचं हरण होतं. प्रयत्न करणाऱ्या अशा विद्वान पुरुषाची देखील संयमी इंद्रिये त्याच्या मनाला जबरदस्तीने हरण करतात, विषयाकडे ओढतात. अर्थात तो विषयाकडे आकर्षित होतो, ओढला जातो. याचे कारण हे आहे की जोपर्यंत बुद्धी संपूर्णपणे परमात्म्यात स्थिर होत नाही, तिच्यात थोडीशी तरी सत्ता राहते. विषयेंद्रिय संबंधांचे सुख होते, भोगलेल्या भोगाचे संस्कार असतात, तोपर्यंत साधनपरायण बुद्धिमान विवेकी पुरुषाचीही इंद्रिये संपूर्णपणे वश नसतात. इंद्रियांचे विषय समोर आले असता भोगलेल्या भोगांच्या संस्कारामुळे इंद्रिये मन बुद्धीला जबरदस्तीने विषयाकडे ओढतात. अशी अनेक ऋषींची उदाहरणे सापडतात जे विषय समोर आल्याने विचलित झाले. म्हणून साधकाने माझी इंद्रिय वश आहेत असा कधीही विश्वास करू नये. पहा, या ठिकाणी एक गोष्ट भगवंतांनी सांगितली आहे की इंद्रियांना प्रमाथीनी म्हणजे प्रबळ किंवा शिरजोर, जबरदस्त असं म्हटलेलं आहे. आणि सहाव्या अध्यायाच्या चौतीसाव्या श्लोकात अर्जुनाने मनाला प्रमाथी म्हटले आहे. म्हणून इंद्रिये आणि मन दोघेही दोन्हीही प्रमथनशील आहेत. तसेच या ठिकाणी म्हटले आहे की इंद्रिये मनाला हरण करतात आणि पुढे याच अध्यायाच्या सदुसष्टाव्या श्लोकात म्हटले आहे की मन बुद्धीचे हरण करते, अर्थात येथे तर इंद्रियांचे प्राबल्य दाखवले आणि तेथे मनाचे प्राबल्य दाखवले. तात्पर्य हे निघाले की साधकाने मन आणि इंद्रिये या दोघांचेही संयमन केले पाहिजे, तेव्हाच तो संयमी ठरू शकतो. सूक्ष्मपणाने या ठिकाणी भगवंतांनी सांगितलेलं आहे, इंद्रिय इंद्रियामध्ये वर्तन करत असतात, त्यांच्या त्या लीलेचा भाग होऊ नका. एका बाजूनं बाजूला इंद्रियांना इंद्रियांचं काम करू दे हाही विषय आहे आणि ते स्वैर होऊ नयेत हाही विषय आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. दमन आणि शमन ह्या दोन्ही गोष्टी या ठिकाणी लक्षात घेतल्या पाहिजेत. खूपच काही अवांतर विषय असतो त्या ठिकाणी इंद्रियांच्या बाबतीमध्ये तीन मडक्यांचं उदाहरण दिलं जातं. एका मडक्यामध्ये पावसाचं शुद्ध पाणी, ज्याच्यामध्ये काहीच भेसळ नसते कोणत्याही प्रकारचे, तर ते शुद्ध पाणी ते पिण्यालायक असतं. तिथे स्वधर्म पालन करण्यासाठी आणि समता तुमच्या संपूर्ण शरीरामध्ये ते समत्व आहे, फक्त मनाची आणि बुद्धीची समता इथे सांगितलेली नाही आहे, संपूर्ण शरीराचीच समता सांगितलेली आहे. ती आत्म्यापर्यंत नेणं तत्समत्व प्रस्थापित होतं, त्यासाठी या इंद्रियांचे जे विषय आहेत त्यासाठी त्याचं त्याला वळण लावणं, चॅनलाइज करणं ज्याला आपण म्हणत असतो, तर ते त्या दिशेने ती वळवणं. इंद्रिय आपलं काम करत असतात, परंतु त्यांच्या त्या कार्याला वळण देणं हे शक्य आहे. अशा दोन्ही पद्धतीने इंद्रियांचं शमन दमन किंवा संयमन किंवा नियंत्रण हा विषय ते भगवंत सांगतात. म्हणजे एकतर संपूर्णपणे इंद्रियांचं कार्य संपवून टाकणं किंवा त्याचं आपल्या त्या म्हणजे इंद्रियांचा तो जो भाग आहे त्यांना त्यांचं कार्य करू देत असताना आपण त्याचा त्याचा भाग न होणं, ह्या दोन गोष्टी. आणि मध्यम मार्ग भगवंत सांगतात तो आहे ते इंद्रियांचं सगळंच सामर्थ्य, ते इतके प्रमथनशील आहेत पहा, तर त्या इंद्रियांना तुमच्या स्वधर्मपालनाकडे, समता प्रस्थापित करण्याकडे वळवणं हा त्याचा अत्यंत सोपा उपाय भगवंत सांगतात.
तर दुसऱ्या मडक्यामध्ये असतं गढूळ पाणी. त्या पाण्यामध्ये अशा प्रकारे मी सांगितलं तसं ते तीन प्रकारचे संस्कार किंवा शेवटचाच जो संस्कार आहे तसं तुरटी फिरवणं किंवा ते वस्त्रगाळ करून घेणं, पुन्हा ते पावसाच्या पाण्यासारखं होतं. परंतु तिसऱ्या मडक्यामध्ये मात्र विष मिसळलेलं असतं, ते गटारीत फेकून द्यावं लागतं, त्याचा उपयोग नाही करतायत. त्यामुळे इंद्रियांचे कोणते विषय हे स्वधर्मासाठी सुद्धा बाळगू नयेत, हे सहज समजण्यासारखं आहे. स्वधर्म पालन करण्यामध्ये जर ते अडथळा होत असतील, तुम्ही जे काही काम पत्करलेलं आहे तो तुमचा स्वधर्म आहे, मनापासून पत्करले, खूप शाखा असलेलं नाही आहे ते काम, आपण मागच्या श्लोकांमध्ये वाचलेलं आहे. हे व्यवसायात्मिका बुद्धी त्याला म्हटलेलं आहे. म्हणजे व्यवसाय ह्या विषयामध्ये भगवंतांनी मॅनेजमेंट, व्यवस्थापन या विषयामध्ये शाश्वत मूल्य काय आहेत ही ह्या कर्मयोगाच्या या अध्यायामध्ये सांगितलेले आहेत. पहा, कर्म कसं करायचं, नेमकं व्यवस्थापन कसं करायचं स्वतःचं, अत्यंत मौल्यवान असे हे श्लोक आहेत. पहा, असा विश्वास करू नये म्हणतात की ते माझी इंद्रिय मला वश झालेली आहेत. मात्रा स्वस्त्राः दुहित्रा वान विविक्तासनो भवेत बलवान इंद्रिय ग्रामो विद्वान सम्मपी कर्षती, मनुस्मृतीमध्ये हे म्हटलेलं आहे. मनुष्याने आई, बहीण किंवा मुलगी यांच्या समवेत सुद्धा एकांतात बसू नये, कारण बलवान इंद्रिय समूह विद्वानाला सुद्धा आपल्या अंकित करून घेतो. आता मनुस्मृतीमधले अनेक विषय आहेत जे विवादास्पद आहेत, त्यातला हा विषयसुद्धा अशाच पद्धतीचा. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एका ऋषींच्या एका शिष्याने त्यांना विचारलं की काम नेमका संपतो केव्हा, तर त्यांनी त्याचं उत्तर नाही दिलं. ते अगदी मृत्यूपंथाला लागले त्यावेळेला त्या शिष्याला शोधून काढा, त्याला घेऊन या म्हणून सांगितलं. त्याला कुठे तो भटकत होता, त्याला शोधून काढलं, घेऊन आले ते गुरुजवळ आणि गुरुला त्यांना भेटवलं तर ते मरणोन्मुख झालेलं असताना गुरुजी त्याला म्हटले, बघ आत्ता संपेल हा, आणि ते मृत पावले. याचा अर्थ असा आहे की तो तुमची सोबतच करत असतो, म्हणून त्याचं नियंत्रण, दमन, शमन करण्यापेक्षा ते एखाद्या कार्यामध्ये त्याची सगळी शक्ती लावणं हे जास्त सोपं आणि सहज आहे. त्यालाच भगवंत समता म्हणतात, स्वधर्माचं पालन म्हणतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. गीतेमध्ये सांगितलेले सगळे मार्ग हे अत्यंत व्यवहारी आहेत. पहा, मी जितेंद्रिय झालो असाही अभिमान करू नये, लक्षात घ्या. या ठिकाणी मला मनुस्मृती संदर्भात काही विषय आले ओघाने म्हणून इथे मी तुम्हाला सांगतो. मनुस्मृती ही मूलतः आध्यात्मिक ग्रंथ आहे. पहा, भृगूंनी ज्यावेळेला संहिता लिहिली त्यावेळेला अनेक गोष्टी त्याच्यामध्ये, म्हणजे पुरुषप्रधान आणखीन त्यामध्ये वर्ग किंवा वर्णव्यवस्थेचं हे करणाऱ्या ह्या गोष्टी आल्या. मूळ मनु हे चौदा होते, ते सगळे मनुस्मृतीच्याच माध्यमातून विचार केला, वर्णव्यवस्थेच्याच माध्यमातून विचार केला तर ते चौदाच्या चौदा क्षत्रिय राजे होते. पहा, या मनुवरूनच इंग्रजीमध्ये मॅन किंवा आपल्याला आपल्याला मनु, जसं पांडूची मुलं पांडव, कुरूची कौरव, यदूची यादव, रघुची राघव म्हटली जातात, तसं सगळ्याच मानवजातीला मानव म्हटलं जातं मनु मन वरून ह्या. आणि या मानवांचे राजे किंवा त्यांचे पितृतुल्य व्यक्तिमत्व आहे ते भगवान मनु. हे चौदा मनुस्मृतीच्याच माध्यमातून विचार केला तर क्षत्रिय राजे होते. त्यांनी अशा प्रकारच्या पुरुष प्रधान संस्कृतीला नव्हे तर अध्यात्माला जन्म दिलेला आहे. म्हणून मनुस्मृतीमध्ये खूप वादंग अशा पद्धतीचा आहे. काही लोकांनी तर त्याच्यातल्या त्या काही सामाजिक भेदभाव करणाऱ्या श्लोकांच्यामुळे त्रागा करून मनुस्मृती जाळलीसुद्धा. लक्षात घ्या, इतके टोकाचे विचार मनुस्मृतीमध्ये भृगुसंहिता ज्यावेळेला मनुस्मृतीची झाली त्यावेळेला मांडले गेलेले आहेत. भृगु ऋषींनी त्याचं कंपायलेशन केलं. ते म्हणतात की चौदा मुनींनी मनुंनी ते मांडलेलं आहे. ज्यावेळेला हिंदू कोड बिल आलं तेव्हासुद्धा ह्या मनुस्मृतीचा आधार घेतलेला आहे, पण फक्त मनुस्मृतीचा आधार घेतलेला नाही. जिथे तुकारामांसारख्या, ज्ञानेश्वरांसारख्या साधू संतांनी वेदांमधला भेदभाव मान्य केला नाही, तिथे जगातल्या कुठल्याच नागरिकाला मनुस्मृतीमधला भेदभाव मान्य करण्याची आवश्यकता नाही. तो भेदभाव वगळून मनुस्मृती स्वीकारार्ह आहे होती. त्यामुळं न वाचता कुठल्याही प्रकारचं मत व्यक्त करू नये आणि वाचल्यानंतर त्यातला जो अनावश्यक आणि हा असा भेदभाव करणारा भाग आहे त्याची निर्भत्सना अवश्य करावी, परंतु जो अध्यात्म शिकवणारा भाग आहे तो स्वीकारावा आणि त्याचा अंगीकारसुद्धा करावा. तितके सुंदर सुंदर श्लोक मनुस्मृतीमध्ये, मूळचा मनुस्मृतीचा जो भाग आहे तो असाच आहे. आणि प्रक्षिप्त भाग, त्या प प्रक्षिप्त भागावर प्रचंड संशोधन झालेलं आहे, नंतर ॲड केलेलं आहे असं जगातल्या विद्वानांचं मत आहे. तो भाग सगळा असाच आहे यात लिहिलेला, एकांतात सुद्धा बसू नये वगैरे फुटकळ गोष्टी आहेत, लक्ष देऊ नका तिकडे, तेवढं सगळ्यांना समजत असतं. या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी काय संबंध आहे? पूर्वश्लोकात हे सांगितले की रसबुद्धी असल्याने प्रयत्न करणाऱ्या विद्वान पुरुषाची सुद्धा इंद्रिये त्याच्या मनाला हरण करतात, ज्यामुळे त्याची बुद्धी परमात्म्यात स्थिर होत नाही. म्हणून रसबुद्धीला कसे नाहीसे करावे याविषयी उपाय पुढील श्लोकात सांगत आहेत. पहा, जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.